चल जाय जाय, जशी आली तशी जाय, जिथं होती तिथं जा. आता आता वरी कुठं होती तू तिथं जाय. हा पाहिजेच नाही तू माझ्या घरी, पाहिजे नाही तू माझ्या गावातही पाहिजे नाही तू, बिलकुल पाहिजे नाही तू माझ्या घरी माझ्या गावात. माय तो मला अशी ना करू नको, बिलकुल मला ना करू नको. मग किती झाला तरी मी तुझी पोरगी वय, पोरगी वय माय, मी तुझी पोरगी वय. ज्या ज्या पोटात तू तिले ठेवली होती त्या पोटात मला बी ठेवली होती. मी तुझी पोरगी वय माय. तिचं काही बी असं ते मला हाकले काय करे, पण माय तू मला हाकलू नको, बिलकुल हाकलू नको तू मला. मी तो पोरगी वय. आय आय ते का समजते तुले? हा तिले त्या ज्या पोटातून म्या जन्म घेतला त्याच पोटातून तुला मी जन्म घेतला आणि तू माझ्या जीवावर बेतली होती. हा माझ्या जीव घेवायला निघाली होती तू. आता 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 मी तुला मारून टाकून मला मला जलन होत होती. आणि माय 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 लाड नाही करायची असं, तू याच लाड करे, तू याच लाड करे. तुले तुले जे मागलं ते दे. मी म्हणलं ते नाहीच म्हणे, कोणत्याही गोष्टीला नाहीच म्हणे, माय नाहीच म्हणे, म्हणून मी तुला मारून टाकत होते. मग माझ लाड केला असतं माझ्या बापानं. ते काय मागे? काहीच नाही मागायचे. हा ते बिचारी कामाला जाय, मा संग कामाला ये, हा आणि घरामध्ये पैसे then. तू काय करत होती? तू हे वेगळंच होतं. हा जे पटत नाही होतं तेच तू बोलत होती, म्हणून तुला बोल मी त्या बाप. अच्छा तुला वाईट वाटे. हा काही बी म्हणून तर तुला हवस म्हणून काय? तू काही बी म्हणशील तर हवस म्हणून काय? काय फालतूचा लाड होता तुला, फालतूचा काहीतरी काहीतरी सांगाडे घेऊन मागत होती. हा जंगलात जात होती, हड्डे वड्डे येचून आणत होती. मी जाणार नाही आता या गावात आली ना, या घरी आली ना, मी मामाजवळ राहील. मी जाणार नाही आता इथून, मी कुठं जाणार नाही. माय इले हाकल, इले नाही हाकलशील, इले ठेवशील ना आता तू. आता तू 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 पिघलला ना मन, तू इले ठेवली ना तर मला धोका आहे माय, माया संग पुऱ्या गावाला बी धोका आहे माय. तू इले हिच्या हिच्या बोलण्यामध्ये येऊ नको, तू इले आसरा देऊ नको तुझ्या घरी, आपल्या गावामध्ये इले राहू नको देऊ, इले हाकल. चल चल निंग आमच्या गावातून, चल निंग, मा घरात पाहिजेच नाही तू. चल जशी आली तशी निंग, नाही तर पुऱ्या गावातल्या लोकायला जागा करतो आता मी, जागा करतो आणि सगळ्याला मारून हाकलतो तुले सगळ्याच्या हातानं. सीध्या मताने निंग, सीध्या मताने चालली जाय. ठीक आहे माय, मी आता चालली जातो माय, पण मी येईन माय, मी येईन, मी वापस येईन. येजो तू, पण तुझ्या हुलिया बदलून येजो, चांगली साडी घालून येजो, चांगली साडी घालून आणि चांगले बोलणं, हे तुझ्या भूतासारखं बोलणं बंद करजो. आणि जे तुझे हे हे कारस्थान आहे ना हे हे बंद करजो, साजरे कपडे घालून येजो, चांगले संस्कार, चांगले संस्कारी पोरगी म्हणून येजो. तरी मी तुले मा घरात घेईन, नाही तर मी तुले मा घरात घेईनच नाही. काही सुधरत नाही ना माय, आता एवढ्या वर्ष झाले जशीची तशीच आहे, एवढ्या दूर राहून तशीच आहे, सुधारणारी आहे का माय? येते काय हे? पाय व माय, बोलले का काय? हा येईन म्हणले ती ना, आणि तू म्हणली अशी होऊन येजो, हुलिया बदलून येजो, बोलली का काही? काहीच नाही बोलली, तशीच गेली का नाही? आणि ते पाहिजे ना माय, ते सुधरत नाही, पण ते काळ्या करन, ते तिकून तिकून बाहेरून बाहेरून दुरून दुरून काही ना काही मले करन ते.
तू भिवूच नको इंदिरा, तू बिलकुल भिवू नको. हे काहीच नाही करू शकत ते. ते तू कडक राहिली ना ते तू हे काहीच नाही करू शकत. तू फक्त भिवू नको, मजबूत राह म्हणजे झालं.
मी भेतो काय हो तिले? मी भेट नाही दिले, काही बी करे ना ते, मी नाही भेट. पाय व इंदिरा, किती भेली होती तू. भूत होईन काय होईन काय नाही, आणि निघाली तरी बहीण.
हो ना, पाय बरं शांताबाई, केवढ्या वर्षाच्या बाद तिला आठवण आली हा माईची. पाय बरं केवढ किती असली पाहिजे कठोर मनाची. आणि ते शिकून गेली आता, पुरी शिकली माय, पुरी शिकली ते. हा शिकव ना, काय लेणं देणं आहे आपल्याला. हा आता तू आन एक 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 आता तू मनात धरून ठेव का रातची येणार नाही. हा दिवस बुडाच्या पहिले येऊन जायचं. काय किती तुझ्या ठेल्यावर ग्राहक राहो काही राहो, पण दिवस बुडाच्या पहिले तू येऊन जात जाय, तर ते काही करणार नाही. अजून रात होईल, अजून तिच्या मनात काय वेळ येईल तर फालतू अजून तुला एखाद्या दिवशी मारून टाकान. आता तिला भेटायचं होतं म्हणून तिने मारलं नाही. हा नाही तर मारून टाकले असतं तर मग म्या काय केलं असतं बापा, कोणाच्या इकडे पाहिलं असतं म्या. ते तर एक कमी नाही होती, ते तर गेली. हा तिला तर मी झाकलून गेली आणि तू गेली असती मग हातून, म्हणून म्हणतो आता. बरोबर आहे इंदिरा, तुझ्या मायचं बरोबर आहे. रात व्हायच्या पहिले येऊन जात जाय, लागन तर इकून लवकर जात जाय, लवकर येऊन जात जाय. हो हो मला आता समजलं ना, मला तसंच वाटून राहिलं. येऊन जात जाईन मी, लवकरच येऊन जात जाईन. काही भूत गीत राहिलं असतं हा तर आपण समजलो असतो का दुबारा नाही दिसलं असतं, पण हे भूत नाही होईन, हे दोन पायाचं भूत होय, हे आपलं माणसाचं भूत होय, हे मोठं खतरनाक राहते. हो बापा, एक वेळचं भूत परवडलं पण हे माणसाची दुश्मनी नाही परवडली. चला आता झोपा आपापल्या घरी जा आता. काही नाही होय, काही नाही होय, काय असं काय काय असं काय नाही होय. हे होती माहिती चुड्याल.
पाय बरं गंगा, किती तीळ आहे तो, दे बरं ते तीळ दे बरं, जेवढे असून तेवढे देऊन दे. आज घेऊन जातो न बसतो बाजारात, खपून जाईल. घरी राहू राहू त्याला ते मा भिंत जाडके लागते, पण तू तर जराही त्याला अंगणात काढत नाही, वाहू घालत नाही. दे बरं आता काढून किती काय तर पुरा इकून टाकतो, पुरा घेऊन बसतो बाजारात आणि स्वस्त्या किमतीत देतो इकून पुरा.
तुम्ही आता बाजारात घेऊन जाता का तीळ विकाले कैपासून?
कैपासून म्हणजे काय, आजच आज नेतो, आज उद्या खपतीन, मग कायले खपती. आज उद्या आजही बसतो बाजारात, उद्याही बसतो. आणि थोडेसे ते शेंगदाणे आहे आपल्या कुडोक भर शेंगदाणे आहे, ते शेंगदाणे देऊन दे, ते तीळ देऊन दे, टाकतो इकून, खपून जाईन खपून जाईन. घरी करशील किती करशील घरी, गावात घेते तरी काय बायका, गावात बाजारातून आणतात पण आपल्या घरून नाही नेत. असं तर गाव आहे इथे बहीण तो. हा
कोणाला काय जबरदस्ती करा बापा, घ्या मा घरी तीळ आहे, घ्या मा घरी तीळ आहे, काय फुकट तरी देऊन राहिलो आपण. आता घ्या घ्या करू लागतीन ते येतीन, घेऊन जातीन. काय बाजारात भाव आहे तेवढ्या भावानं देईन इकून.
कोण येते बाजारात जाते सारे, कोण येते घरी? दे ना बा, दे ना बांधून एका चुंगडी, ते तीळ दे आणि ते दाणे दे, बसतो घेऊन बाजारात ना टाकतो इकून.
आबाजी मीच देऊ का मग काढून? घ्या ना तुम्ही, काढा ना आपल्या हातानं, पहा किती काय तर घ्या, भरा चुंगड्यानं घेऊन जा, नेतो म्हणता तो.
बायको होय का काय होईची बहीण तू तो? हा खेवांत घरामध्ये नसनसच होतो सणावाराच्या समोर.
आबाजी
थांब ना भ्या, गोष्टीमध्ये याची बहीण आबाजी आबाजी करून राहिला, चला तिकडे. काय म्हणते न काय नाही त्याच्या बहीण तर आबाजी आबाजी.
आबाजी कृष्णा इकडे इकडे लढू नको इकडे. एवढ्या जोरानं खेचकावं लागते का हो लेकरावर? हं, काय एवढ्या जोरानं ओरडले त्याच्या? आबाजी आबाजी ऐकून घेते काय म्हणते काय नाही.
इथं आपण महत्वाच्या गोष्टी चालू आहे आणि त्याचं आपलं चालू आहे आबाजी आबाजी, समोर बोलतही नाही.
हो तर तुम्ही काय तर म्हणा, काय म्हणतो कृष्णा असं म्हणायचं, मग तो सांगते ना. एवढ्या जोरानं खेचकावले बिचाऱ्यावर, लढायलाच लागलं.
बरं जाऊ दे, ते लेकराचं जाऊ दे. ते तीळ पाय किती आहे तर ते तीळ दे आणि ते शेंगदाणे आण दे, घेऊन जातो बाजारात.
हो चला तिकडे वर तर ठेवले आहे, हात नाही पुरत मावाला.
काही कामाची नाही तू गंगा, फक्त पावाले हाय सादरी आणि मेकअप करतो मोठा साजरा आणि बस त्याच्यातच गेली तू वाया.
काय कामाची नाही म्हणता वा? कोण करून राहिले एवढं सगळं? तुम्ही एकट्या करून राहिले काय? कामाची नाही म्हणून राहिले. जा तुम्ही काढा ना काढा काय बी जा, इका नाही तर नको इका जा.
तिकडे कुठं चालली आता?
जा तुम्ही तिकडे बाहेर जा तुम्ही. निरा डोकसं खाऊन ठेवलं. दे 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 घेता नाही तुम्हाला तुमच्या हातानं. कुठं आहे तर आहे तर देऊ, आहे तर चुंगड्या बांधून देऊन आहे तर घेऊन जाता का मग?
चाल चाल बुवा चाल चाल, काढून देतो, चाल काढून, दोघं मिळून काढू चाल.
हो चला, एक तर हात नाही पुरत तिथं. काढून दे काढून दे काढून दे. मांग लागले निरा, त्या लेकरावर बी केस काढून धावले, त्याला दिला लढून.
हो त्याले पाहतो मी काय म्हणते तर पाहतो मी त्याला, तू चाल काढू ते शेंगदाणे आणि तीळ. माया संगम तू, तू या संगम मी.
हो चला, येल नका जास्त. कृष्णा, होय कृष्णा, वर तर पाय, माईकडे पाय. काय मारलं का तुले आबाजीन? मारलं का तुले? तर लढून राहिला एवढं? मारलं नाही पण जोरानं बोलले आबाजी. रे असे बोलले आबाजी म्हणे, मी ऐकत बी नाही आबाजी आणि काही नाही. काय ऐकत नाही आबाजी तू? सांग मले, सांग मला सांग, मी ऐकतो. तू नाही, मला आबाजीला सांगायचं होतं. आबाजी ऐकलंच नाही माय, आबाजी चांगलेच नाही, <laughs> आबाजी चांगलेच नाही, मी ऐकतच नाही. काय म्हटलं तुला आबाजीनं? मग सांग कसे ओरडले तुझ्यावर आणि काय सांगत होता तू आबाजीजवळ? मला सांग, मी सांगतो आबाजीचे, आबाजीले मी सांगतो. कृष्णा असं असं म्हणते म्हणून सांग मला सांग. मी नाही सांगत तुले, मी आबाजीले सांगत, तू ऐकतच नाही. आबाजी बी ऐकत होते पहिले, आता ऐकतच नाही. आबाजी बदलले, आबाजी आता चांगलेच नाही, पहिले चांगले होते. असं आहे का? थांब मी बोलतो आबाजीले. मारलं गिरलं तर नाही तुले? मारलं काय तेवढं सांग मला. नाही मारलं, लई जोरानं ओरडले, पल्ल्या जोरानं ओरडले मावर आबाजी, झालवाय तिकडे म्हणे. खरंच मी पाहूनच राहिली, आजकाल माझ्या सासरा जास्तच बोलायला लागले, पण नाही तर पहिले नाही असे हे दाडू वेदाडू नाही धावे त्याच्यावर. जे म्हटलं ते आणून दे त्याले, आम्ही नाही आणून देऊ पण ते आणून देत. आजकाल काय झालं माहित नाही त्याले, हा काहून असे बदलले, काहून असे तर वागून राहिले, तर आजपर्यंत नाही हे दडले त्याच्यावर एवढे. हा एवढं जोरानं बोलायचं काय लेकराने? रडून राहिलं की एवढं रडून राहिलं ते लेकरू, ऐकून नाही ऐकलं नाही काही नाही त्याचं निरा हे दाडणं हो दाडणं. बोलतोच आता, बोलल्याशिवाय होतच नाही. आपण चुपचुप साधं भोळं साधं भोळं करून राहाव ना, तेवढा फायदा उचलते. हा आता मा लेकरासाठी मला तर बोलाच लागन. चला मी मासाठी नाही बोलली पण मा लेकरासाठी तुम्ही बोलनच.
घ्या पाहून घ्या किती साफ आहे तीळ. आणि जायक्या लागल्या म्हणत होते, कुठं लागल्या जायक्या दाखवून द्या बरं.
सप्पा आहे गंगा, सप्पा आहे, तिळही सप्पा आहे आणि दाणेही सप्पा आहे. आताच करून ठेवले होते का सप्पा?
मग कसं तर आता 2-3 दिवसा पहिले पुरे सप्पा केले म्या, ऊनही दाखवली त्याले. आणि हर 8 दिवसानं मी त्याले ऊन दाखवली, तेव्हा कुठं ते चांगले आहे, नाही तर काळे पडून गेले असते आतापर्यंत, मैगे पडून गेले असते. पा बरं कसे पांढरे पांढरे आहे मस्त, एक जायकी नाही का काही नाही त्याच्यामध्ये, कचरा नाही, असे साफ करून ठेवले म्या.
मस्त मस्त, चांगल्या भावात खपन.
जास्त भाव नको लावजा, बाजारामध्ये जे व्यापारी लोक आहेत हे विकतात का नाही त्याच्यापेक्षा 10-20 रुपयानं कमीच विकजा तुम्ही. हा, जे गरीब बुध आहे बिचारे, गरीब घेऊ शकत नाही ते बी घेऊन घेतील खातील.
असं करू काय बट मग बाजारामध्ये हा 240 रुपये किलो चालू आहे तीळ, 240 रुपये. मग मी कितीला देऊ?
240 आहे काय? 240 रुपये किलो.
हो हो, 240 रुपयाचे किलो.
तर तुम्ही मग द्या ना 200 रुपयानं द्या इकून, 40 रुपये कमी करून टाका, 200 रुपयानं द्या इकून. हो द्या 200 रुपयानं, काय होते, घरचंच होय आपल्या वावरातला.
हो बरोबर आहे गंगा, तू यो वावरातली होय, पण वावरातलेली मेहनत लागली ना आपली. हा, पेरलो, निंदलो, सोंगलो, झाडलो, हा तेवढी मेहनत मेहनत नाही लागली? मेहनत तर लागतेच ना वावरातलं बी होय तरी.
मेहनत तर लागतेच म्हणा, कुठे मेहनत लागतेच, मेहनतीशिवाय काही नाही. पण तरी आपण समजू शकतो की आपण शेतकरी असून गरीब बी हाव. आता जे गरीब लोक आहे बिचारे, हात हात मजूर, ते न बी खाल्ले पाहिजे ना. 240 रुपयानं भेटत असन तर अर्धाच किलो घेतील किंवा पावभरच घेतील. तुम्ही 200 रुपयानं लावान तर अर्धा किलो किलो घेऊन खातील. हा, म्हणून म्हणतो थोडेसे सस्ते, 40 रुपये नाही तर 20 रुपये तरी कमी करजा, 220 न विकजा तुम्ही.
बरं बुवा मालकीन, आता तू याच मतानं 220 ना तर बरं, 220 नच विकतो.
बाबा तुम्ही कृष्णाला काय म्हटलं?
काही तर नाही म्हटलो बाई म्या. काऊन काय म्हणते तो?
नाही रडून राहिला तो, कधीचा किती रडून राहिला तो. तर म्हणतो काय झालं ते आबाजीनं ओरडलं म्हणते, जाय तिकडे असं म्हटलं म्हणते आबाजीनं. काऊन बाबा काऊन ओरडले तुम्ही त्याच्यावर, किती रडून राहिला तो?
अरे बाई सोनबाई, ते मंदा मंदात बोलत होता तो, म्हणून थोडंसं चिल्लावून दिलो बा, दिमाग गरम होतो म्हणून. लढून राहिला का जास्त? बोलाव त्याले सोनबाई, बोलाव त्याले इकडं. काय म्हणत होता तो ऐकतो, काहीतरी म्हणत होता तो आबाजी आबाजी, पण समोर बोले नाही म्हणून माया सटकलं, थोडंसं चिल्लावून दिलो. बोलाव त्याले.
तरी मी म्हणतच होती पुष्पा येईले म्हणूनच राहिली का तुम्ही लेकरावर नको चिड लावा, काऊन चिल्लावले तुम्ही? आता हे बोलता बोलता चिल्लावून दिलं त्यानं, तो रडत तिकडे गेला.
नाही पण आई समजून घ्या लागते ना, लेकरू लेकरू तो काय म्हणे काय नाही ते ऐकलं नाही ना, एकदम चिल्लावले. आता तो तुम्हाला सांगते जे काही आहे ते, मला सांगत नाही, त्याच्या बाबाला सांगत नाही, आम्ही ऐकत नाही म्हणून. तर तुम्हाला सांगते तर तुम्ही बी असेच करता बाबा, आई चिल्लावता त्याच्यावर, मग ते लेकरू कोणाच्या इकडे पाहिजे?
सुनबाई मी तुले तर माहित आहे सुनबाई, मी कृष्णावर कधी चिल्लावत नाही. तो जे मागते मी त्याला घेऊन देतो, पण थोडंसं होऊन जाते एखाद्या दिवशी. तो ऐकलं नाही मा मी त्याचं काय म्हणत आणि बोला परत त्याला, लढूनच राहिला काय तर, काय म्हणत.
हो बोलावतो बाबा. कृष्णा ये जो रे, आबाजी बोलावते, सांग बरं आबाजीला काय म्हणतो होता तर.
इकडे कृष्णा, इकडे कम रडून राहिला तू, इकडे माझ्यावडे. बोल कृष्णा, काय पाहिजे तुले, काय म्हणत होता? जरासा चिल्लालो तुझ्यावर तर एवढा लढायला लागला तू, आई जवळ जाऊन सांगितलं.
आबाजी मला पतंग पाहिजे, पतंग आणि फिरकी, लय मोठे पतंग पाहिजे मला आणि फिरकी पाहिजे. मी तेच तुम्हाला म्हणत होतो तर तुम्ही ऐकतच नव्हते. किती वेळ तर तुम्हाला आबाजी आबाजी करत होतो तर तुम्ही ऐकत नव्हते.
एका सुरात बोलून टाकायचं होतं ना, आबाजी आबाजी करत होता. मी तुझ्या आजी संग बोलत होतो, म्हणतात तू आबाजी आबाजी करत होता.
तर तुम्ही ऐकतच तर नव्हते आबाजी, आजीसोबतच बोलत होते, मग इकडे पाहत बी नव्हते, तर मग मी कसा सांगू तुम्हाला? मग मग ओरडूनच दिलं तुम्ही माझ्यावर जोरानं. मला घेऊन नाही द्याल का तुम्ही पतंग? पतंग पाहिजे मला आणि फिरकी पाहिजे मला.
घेऊन देतो, घेऊन देतो, कधी पाहिजे तुले बोल.
आजच पाहिजे मला, उद्या मी उडवण पतंग.
आणतो येता येता. मग किती पाहिजे, एक का दोन?
<laughs> एक दोनानं काय होईन बापा त्याचं? आबाजी आबाजी एक दोन नाही आबाजी, लय मोठे पाहिजे, लय मोठे.
बरं ठीक आहे, आणून तुझ्यासाठी. अजून काही पाहिजे का?
आबाजी मी येतो तुमच्या संग, मी चष्मा बी घेईन, दुर्बीन बी घेईन आणि ते मास राहते का नाही ते बी घेईन मी. आबाजी मी येतो तुमच्या संग.
हा बेटा कृष्णा, आता मी माझ्या कसा येतो, तुम्ही हे तीळ न शेंगदाणे इकाले चाललो बेटा, फिरायले थोडी.
नाही मी आबाजी मला जायचं बाजारात, मला जायचं बाजारात.
थांब थांब थांब, लोड नको, थांब. अरे गंगा, तू घेऊन जा याले बाजारात, जे जे लागते ते घेऊन दे त्याले. आणि ते आपलं काय म्हणते ते मुरमुऱ्याचे लड्डू हे ते आणा लागन ना तुले, आणायचंच आहे ना तुले, हे सगळं घेऊन ये बरं जाऊन ना, जाय पूजेचे बोरं गिरं घेऊन ये.
हो जाईन ना, जाईन तर म्हणू मी जाईन ना. आता चालजो रे कृष्णा मा संग चालजो, घेऊन घेतो जे घेवायचं आहे ते.
अन तीळ काढले घरच्यासाठी, तीळ अन हे शेंगदाणे?
हा ठेवले घरच्यासाठी तर काढून ठेवले म्हणा, गुड आणच आहे.
घेऊन येतो तू, चालली जातो मी आता, चालला जातो मी, हे तीळ न शेंगदाणे घेऊन मी चालला जातो, ते तू गुळ हे ते सगळं तू घेऊन येतो जाऊन ना, याला घेऊन जातो.
हो.
हे पाय आई, तू मला सांगूच नको, गुळ आण, साखर आण, हे आण, ते आण, तीळ आण, मी काहीच नाही आणणार. मी फक्त जातो आणि येताना मी पतंग घेऊन येतो, फक्त पतंग फिरकी मला काय लागते ते. हे घरचं पचरण गोष्टी हे मला नको सांगू आई, मी नाही आणणार काही, काहीच नाही आणणार मी.
अरे तो आता तू बाजारातून येशील तू तर घेऊन येतो ना येता येता. आता मी काय जात बसू अजून तिकीट खर्च करून, म्हणून सांगून राहिली तुले. जास्त काही नाही, गुड घेऊन येतो 1 किलो आणि शेंगदाणे तीळ तर आपल्या घरी आहेच.
अन बस, अजून काय लागते गौरी? अजून काही लागते काय? काही लागत असेल तर सांगून दे, अजून त्याला घेऊन येईन तो. हो, एक डझन बांगड्या आणजा, दोन टिकल्याचे पाकिट आणजा आणि एक सिंदूरची डब्बी आणजा आणि एक लिपस्टिक आणजा आणि मेहंदीचा कोन आणजा. आज लावन मी रातच्यानं, उद्या मकरसंक्रांती आहे तर. <laughs> अहो माय बाई. <laughs> गौरी गौरी.
आई तू काय हे, आता मी हे शिंगारचं सामान बी आणू का मी तिचं? आई कसं काय वय आहे? हा, घरचं किराण्याचं सामान आणायला लावतो आणि ते शिंगारचं सामान आणायला लावते.
गौरी, मी तुले ते शिंगारचं सामान नाही म्हणून राहिली, घरात काही लागते का ते म्हणून राहिली तुले. काही किराण्याचं काही तेल गिल साखर गिकर लागते काय ते म्हणून राहिली तुले, शिंगार सांगून राहिली तू. घरातलं तर काय, मला वाटलं का शिंगारच सांगा लागते का, मला लागते ते मी सांगितलं बा. घरातलं तर काही नाही, फक्त गुळ आणि मग हो डालडा गिलडा सण बी करा लागन ना. सण तर उद्या नाही करा लागत, 15 तारखेला करा लागन सण. आई ते पा गोल्याजी चालले. अ गोल्या थांब इकडे. गोल्या चालला कुठं? इकडे थांब, चालला मोठा.
आई काय वय, मला उशीर होऊन राहिला जावाले आणि तू हे आणजो आणि ते आणजो. सांग पटकन काय आणायचं आणि ते किराण्याचं मला सांगू नको.
अरे तर आणत नाही का पोरं पारं? किती घरामध्ये सामान आणतेत रे, बाजार आणतेत, आणि तू एक बोकड्या काहीच आणत नाही.
आई पहिलेपासून तुला मला सांगितलं नाही आणि मला ते जमतही नाही. तूच पाहिजे काय आणायचं घरातलं ते तूच पाहिजे. पैसे पाहिजे काय, पैसे किती पाहिजे ते सांग, पैसे देतो मी, पण आणायचं नको सांगू मला.
पैसे देता दे मग 2000 रुपये.
आई आता 2000 रुपये लागन काय? ते गुड आणि डालडा फालडा आणायला 2000 रुपये लागन काय?
महाग आहे ना, स्वस्त आहे का? बाबाजीचा मोठा आहे का तिथं? किती पैसे लागते?
देतो देतो 2000 रुपये देतो. हा घेऊन येतो काय, आणि तिले घेऊन देतो म्याडीले, मला सांगून राहिली ते आणायचं तर.
हो दे देतो काय 2000 रुपये तर तिले घेऊन देतो काय लागते तर, घरात घेऊन येतो काय लागते ते.
गंगा उतर खाली, उतर उतर खाली उतर, उतर बरं.
अमाय कायले उतरवता बापा मुली आता? हा काहून काय झालं?
नाही उतर म्हणतो ना, उतर पहिले उतर.
बरं बापा, माणसाचं काही समजत नाही, कायले उतर उतर करून राहिला. उतरतो थांबा. उतरली घ्या.
कृष्णा तू उतर.
आबाजी येतो ना मी, येऊ दे ना, येऊ दे ना आम्हाला, येऊ दे ना, येतो ना.
उतर म्हणतो ना, खाली उतर पहिले उतर.
उतर रे कृष्णा बाबा, उतर बरं खाली उतर बरं, काय म्हणते तर उतर खाली उतर. आता कायले उतरवलं तुम्ही आम्हाला? येऊन राहिलो होतो ना बाजारात, तिथपर्यंत घेऊन चाला, तर काय होऊन राहिलं तुम्हाला?
इथं मला जमून नाही राहिली, इथं मला फावून नाही राहिलं बरोबर, म्हणजे मला बरोबर गाडी नाही चालवता येऊन राहिली. कृष्णा समोर बसला, तू मागं बसली, दोन पोते आहे मोठे मोठे, मला बरोबर कम्फर्टेबल नाही वाटून राहिलं मला.
काहून?
त्या जागा तर होऊन राहिली होती ना, तो उभा होता चुपचाप तिथं, मी मागं बसले होते, मग काय झालं होतं? अशी कशी तुम्हाला गाडी चालवता नाही येत होती?
या तुम्ही दोघं जण आजी नाते या तुम्ही मोटरनं लागन तर तिकून येवाच्या एवढेच ये जा गाडीवर. इकून हे पोते आहे मोठे मोठे, या पोट्याचं डोकसच दिसत होतं मला, रोड नाही दिसत होता समोरचा. आणि तो जा तुम्ही आता एकटा, हे दोन्ही पोते मागं बांधून घेतो आणि जातो एकटा. जा तुम्ही विष्ठानावर जा आणि तिथून मोटरनं चालले जा दोघं आजी नाते. येताना लागन तर मासंग ये जा.
मग घरूनच नाही सांगायला पाहिजे होतं तुम्ही. हा घरून इथपर्यंत आणलं, आता इथं उतरून दिलं अर्ध्या रस्त्यात. हा आमची बेइज्जती करायला.
पहिलेच तर म्हणत होतो तुले, तू मोटरनं चालली जाय. नाही गाडीवरच येतो मी, तुमच्या संग येतो मी, सोडून द्या मला तिथपर्यंत. लागली मागं बसली मग.
बरं बापा, आता कानाला खडा लावतो, याच्या बाद तुमच्या गाडीवर नाही येईन कधी, अशी बेइज्जती करता तुम्ही.
खाली राहिली गाडी तर येवाचं, गाडीत सामान असलं तर नाही येवाचं, आता सांगतो. गाडीच्या बहीण समोरचा रस्ता दिसून नाही राहिला मला, गाडी चालवता नाही येऊन राहिली. ऍक्सिडेंट की झाला तर मग केवढ्याला पडन. दोघं दोघं आजी नाते हे पोते बी.
जा जा जा, दिमाग नको खराब करा, जा तुम्ही एकटे निघा जा. काऊन मग गंगा, काय झालं? तू तर गाडीवर चालली होती काय ना, मग इथंच कसं काय उतरून दिलं? हा काऊन उतरले? गाडी नाही चालवता येऊन राहिली म्हणे आमच्या यानं, आम्ही बसलो होतो म्हणून. हो माय, काही आहे मग रामलाल भाऊ, तर तुम्ही दोघं आजी ना ते बसले म्हणून गाडी नाही चालवता आहे का त्याले? हा आणि मैरमा मी बसून येतो आम्ही दादा, आम्ही तर, आणि मग आमच्यापाशी तर काय ते थैला बी राहते राहत होता, तर आम्ही कसं येतो? हो ना, दिलं उतरून आम्हाला. ते तीळ आहे त्याच्यापाशी आणि शेंगदाण्याचं गठ्ठा आहे ना, तिळाचं गठ्ठा आहे, तर मला समोरचा रस्ता नाही दिसत म्हणे, ह्या कृष्णा समोर बसला होता तर चालवता नाही येऊन राहिली म्हणे, आणि उतरून जा म्हणे, दिलं उतरून बापा मोठ्या सनसन करून या म्हणे मोटरनं. कायले तरी बसली हो बापा मग गाडीवर, हा मोटरनंच चाललो गेलो असतो ना. मी म्हटलं आता चाललेच आहे बापा, चला म्हटलं आम्ही येतो म्हटलं संग, बसलो इथपर्यंत आणलं ना उतरा म्हणे. पाय हो असे आहे मग माणसं, हा ते काही नाही समजत. आता जाऊ दे चल, मी चालली बाजारातच. काय कायले चालली तू बाजारले आता? ये मकर संक्रांतीची खरेदी, गुड गिड घेवायचा आहे म्हणतो, गोड थोडंसं अजून काही, आणि याच्यासाठी पतंग, चष्मा, दुर्बीन असा म्हणून राहिला तो, त्याच्यासाठी चालली होती. तर मूड खराब करून टाकलं, असं वाटते जाऊच नाही आता. चल चल चल, मूड खराब नको करून घेऊ, चल आपण मोटरनं चालू जाऊ. मी बी आज मोटरनं येऊन राहिली. काऊन हो इंदिरा तुझी गाडी ना रमा? तब्येत खराब झाली तिची, सनसन लागून राहिला म्हणे, ताप आल्यावानी लागून राहिला म्हणे, तर बाई मी नाही येत म्हणे, तर मला तर गाडी चालवता नाही येत बापा, म्हणून मग आता मी चालली बापा मोटरनं एकटीच. हो चाल मग, मग तिकून सकाळ वकाळ येऊन जाजो, आमच्या संगच येऊन जाजो, नाही तर मग आता तुमच्या संग कशी तुम्ही खरेदी करायला येऊन जा 3-4 वाजतोरी, मी थोडी मी 5, 6, 5:30 वाजेपर्यंत करन ना, मग येईन मी, येऊन जाईन एकटी, का उजळा उजळा येऊन जाईन. हो तसंही होते. चाल हो गंगा, मग आपण संग मगच करू खरेदी. मी बी चालली होती बाजारातच चालली होती मी, तुमच्या मागं मागच होती मी, तर तिथं थांबून गेलो आम्ही.
इंदिरा आणि मी. हो बापा, म्या म्हणलं रामलाल भाऊ ना गंगा काय रस्त्यावर झगडा करून राहिले काय गडे म्हटलं, उतर उतर करून राहिले मोठ्या जोरानं, तर म्हणून थांबून गेलो बापा आम्ही मागच. नाही व, झगडा कायले करू बापा, झगडा नाही, तेच वर उतर उतर करत होते मोठ्या जोऱ्यानं रोख्यानं, उतरून गेलो आम्ही आजी नाते. जाऊ दे, राहू दे, टेन्शन नको घेऊ, दिमाग खराब करू नको. चल आपण मस्त गाडीनं जाऊ, घेऊन येऊ जे लागते ते. हो, आता मी घरी वापस चाललीच होती, आता वापसच जातो म्हणून आता, पण आता तुम्ही भेटले तर चला येतो. काय ले हो वापस जातं, होतच राहते. हा, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है. <laughs> ध्यान नाही देवा, लक्षात नाही घेऊन घेवा. हा चल राहू दे, चांगले आनंदानं कर मकर संक्रांती मस्त. चला मग मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पतंग सांभाळून उडवा. छतवर दिवाळी लहान लहान राहते आणि आपण पतंग उडवतो, खतरनाक आहे. शक्यतो वर पतंग मैदानातच उडवा आणि जास्त उडवू नका. चिनी धाग्याचा नायलॉन धाग्याचा वापर करू नका आणि सांभाळून.